गावाकडे सण लहान असो किंवा मोठा, तो एकदम उत्साहात बनवतात. मग त्या पोळी पाती म्हणा, बाकी जी पदार्थ असतात ते भरभरून बनवतात. शहरामध्ये तसं नसतं, शहरामध्ये विकत घेतात. तर आज आहे बेंदूर, म्हणजेच शेतकऱ्याचा सण, बैलांचा सण. तर आता बैलं वगैरे भरपूर कमी झाली, तर रोटर मशीन आली त्यामुळं कमी झाली. तर म्हशी वगैरे आहेत, त्यांची शिंगं वगैरे रंगवायला लागतात. लहान बेंद्री बैलं असतात, त्यांना कलर वगैरे करून मग ती पूजा वगैरे करतात. आणि काय काय पदार्थ बनवतात तेही बघायचं आहे. तर चकल्या आणि करंजा काल बनवल्यात आईन, कारण ते व्हिडिओ करायचा होता पण तो मी करू शकलो नाही, जरा बाहेर गेलो. आणि बाकी पोळी वगैरे पातीचा सण हा आता आज करणार, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर ह्या बनवायला चालू आहेत बेंद्र्या. तर ह्या मुळुंडीपासून बनवतात, रानामध्ये मुळुंडी भेटते वगैरे. पण सध्या आता असं कोण बनवायला बघत नाही, विकतच घेतात, कारण लोक आता कंटाळतात बनवायला वगैरे अशा रशा हे करायला, कारण लोकांकडे पैसा आला त्यामुळं जे काय असेल ते काय पण असलं चला विकत घ्या. या रशीला आमच्याकडे बेंद्री बोलतात. तर यामध्ये थोड्या ओल्या आणि थोड्या वाळलेल्या असे मिक्स करून हे करतात. काही काही जण पिंजरही त्यामध्ये मिक्स करतात, मुळंडे भेटत नाही म्हणून. आणि पानंही पिंपळाची आहेत, पानं पिंपळाची तोडून त्या रस्सीमध्ये अडकवतात. तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे काय?
होय, सगळं उरलं पण त्यांनी घेतली जरा जरा.
काय ते
ते
विकत घेतलं का ते?
आम्ही विकत आणले.
इथं पण गावात आलं होतं.
मग तुम्ही घेणार त्या?
किंवा कशा जरी गेला तर तेवढंच नाचणारच की, जेवढा प्राण आहे तेवढं नाचणार हो.
नाही ते गरम पाण्याचा त्याला काहीतरी हे असणार
ह्याचा मासा एवढा मरत नाही बघ, उसळ्यात बाहेर येतो या.
डोकऱ्या काय
डोकऱ्या अजून बैल काय सर्व रंगवत नाहीत, तेवढी शिंग तेवढी रंगवतात त्याची आणि तसेच ते पुसतात. पण माझ्याकडे व्हाईट कलर होता प्रायमर, मग चला म्हटलं मारूया आणि ओरिजिनल करूया.
जरा रील बनव एक.
मुसतच आली. अहो शेवटच्या पडा.
तर आता रेडकीची शिंग बैल होती तर बैल रंगवत होतो, मला वाटत नाही सरळ रंगवून देईल. तर अशी शिंग मस्तपैकी रंगवतात बेंद्राला. थांब, म्हस काय आमची सरळ नाही, रंगूनच घेत नाही. ही रेडी आहे, ती म्हस आहे तिकडे एक. थांब, झालं की बाई जरासं आहे. जी शेतीची अवजार आहेत त्या अवजारांना ह्या बेंद्र्या बांधतात. हे तिरावडे आहेत. बाकी इकडं गोट्यामध्ये काय काय ठेवलं आहे, खोरं वगैरे ठेवलं आहे, त्यांना पण बांधलेले आहेत. शेतीचं आमचं रोटर मशीन, त्याला पण आपण बेंद्री बांधलेले आहे. या आहेत गोड चकल्या.
खायलाच घ्या तिकडे.
तर तिखट
आता
नव
चकल्यासोबत ही पण बनवतात लहान बैलांना वगैरे नैवेद्य वगैरे, आणि शिंगामध्ये अडकवतात. नंतर दाखवेन तुम्हाला मी.
तिकडे
काय नाही,
तर अशा या गोड चकल्या आहेत.
मग एवढे येऊन दिलं नाही आणि काय ते
तेला का जाळ असं शेपात.
शंभो शिव. ही मामी आहे आमची धामनोडची. धामनोडला आलो होतो, तेवढाच मग एक व्हिडिओ केला. तर कोणत्याही पण सणाला दुसरा कुठला पदार्थ असला तर काय वाटत नाही, पण पोळी जर नसेल तर तो सण वाटत नाही, कमी अधुरच वाटतो. पोळी पातीचा सण असेल ना तर असं वाटतं की तो परिपूर्ण सण आहे. आणि ह्या पोळ्या आमच्या आईच्या बनवायला चालू आहेत. अर्धा किलोच्या पावशेरच्या जरी सांगितल्या तर आई काय अर्धा किलोच्या खाली बनवत नाही. कुठला पण सण असू दे, आई एवढं बनवू नको म्हटलं तरी कोण कशाला खाई नाही, नाही म्हणते सण वाटाय पाहिजे, भरभरून बनवते.
दिलं नसेल असं तो मग त्याला वळखतंय, मला नेत्यात हे काय बंद असं त्याला वाटतंय.
तर मी आता चाललो आहे शेताकडं, कारण नैवेद्य दाखवायला. ही बेंद्री पण घेतलेली आहे. तिथं कुट्टीला दोन्ही मारून दोन्ही साईडला नैवे बेंद्री बांधतात आणि शेताला वगैरे भूमातेला नैवेद्यही दाखवतात. ही मागे जी आपण रोप लावणी केली होती तेच आपलं हे शेत आहे. आणि इथं मस्तपैकी आपण बेंद्री बांधलेली आहे आणि नैवेद्यही सोबत आणलेला आहे. पुरणपोळी आणले आणि दहीभात आणलेला आहे.
नैवेद्य दाखवून झालेला आहे, आता चाललोय मी घरी. बेंद्रा दिवशी सकाळची असते पोळी आणि संध्याकाळची असते नळी. तर बकरं गाव लेवलनं आज काय घेतलं नाही, आम्हीच पोरापोरांनी मिळून एक सोळा सतरा जणांनी मिळून घेतलेलं आहे.
होय होय.
बाहेरचं विकत आणण्यापेक्षा बकरं घेऊन डायरेक्टच आम्ही बाहेर पाणी वगैरे जास्त वापर असतोय म्हणून इथेच घेतलं आणि वाटा घालायला आता चालू आहे.
ते दाद्या आणि
बाबा बाबा ते हातावर चिकटायला लागले, पानावर चिकटून बसते ते.
सतरा ना.
पडायच पाहिजे.
टोटल सतरा वाटा घातलं आणि प्रत्येकाला एवढं एवढं मटण आलं. बकऱ्याचा वाटा घेतला आता आणि आता चाललोय घरी. आणि तर वजन मोजलं तर एक किलो तीनशे ग्रॅम आहे, म्हणजे सव्वा किलोच्या वरतीच मटण आहे. आणि प्लस रक्ती पावशेर म्हणजे दीड किलो पकडा. आणि त्यामध्ये जर खाटक्याकडून घेतलं तर पाणी मला वाटते दीडशे ग्रॅम असते खाटक्याकडचं, ते पकडलं तर पावणे दोन किलो पकडा. म्हणजे किती मारतात बघा त्याचे एका बकऱ्यामध्ये फायदा ते लोक. कारण हा आता आमचा वाटा पाचशे ऐंशी रुपयाला पडला एक प्रत्येकी. आणि खाटक्याकडनं घ्यायला गेला असं सहाशे रुपयेचं, त्यामध्ये पाणीच निघतंय मला वाटते अर्धा पावशेर. बेंद्राला जे पदार्थ बनवतात ते पुरणपोळी, चकली, करंजी आणि गोड चकल्या अशा प्रकारे गावी हा पदार्थ बनवतात. तर खालच्या गावातनी वगैरे सिटीमध्ये भरपूर म्हणजे मोठ्या गावातनी चांगल्या प्रकारे साजरी करतात बेंदूर वगैरे, कर बैलाची कर असते, सजवतात वगैरे चांगल्या प्रकारे करतात. तर आमच्याकडे एकदम नॉर्मल पद्धतीनं साजरी करतात. तर आशा करतो की या छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, आवडला तर नक्की लाईक कमेंट करा. तर भेटूया असे एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.